माझ्याकडे एक ताई आल्या होत्या, मोठं घर, गाडी, नोकर चाकर सगळंच आहे, परंतु पती वेळ देत नाही अशी त्यांची तक्रार होती आणि त्यामुळं सर्व सुख असूनही त्या प्रचंड दुःखी होत्या. यामागचं कारण काय असेल आणि त्यावर काय उपाय आहे ते आज आपण पाहणार आहोत. आणि तुमच्याही बाबतीत असं काही घडतंय का मला जरूर कमेंट करा. ही माहिती समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल तुम्हाला माहिती आहे की लाईक सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. कोणताही ज्योतिषी हा पत्रिका तर पाहतोच, पण त्याचबरोबर तो एक उत्तम काउन्सिलरही असावा लागतो. लोकांच्या जीवनामध्ये लोकांना आलेले अनुभव आणि पत्रिकाच्या रिडिंगचे अनुभव यावरून चांगला ज्योतिषी मार्गदर्शन करत असतो. आणि मला वाटतं की मी एक असा ज्योतिषी आहे की मी फक्त पत्रिका एका पत्रिका नाही तर सगळ्या बाजूंचा विचार करतो आणि त्यानुसार मला असं वाटतं की या ताईंची जी तक्रार होती त्यामागं एकमेव कारण होतं ते म्हणजे त्यांचे पती हे व्यावसायिक म्हणजे उद्योजक होते. तसं बघायला गेलं तर व्यावसायिक माणसाचं वैवाहिक जीवन तेव्हाच चांगलं होईल जेव्हा त्याचा पार्टनर त्याला समजून घेईल. जेव्हा उद्योजकाची पत्नी त्या उद्योजकाला फोन करते तेव्हा एकतर तो फोन उचलत नाही, एकतर तो मीटिंगमध्ये असतो किंवा काहीतरी व्यापात असतो. त्यामुळे उद्योजक मंडळी किंवा व्यापारी मंडळी वेळेवर फोन करत नाही. समजा फिरायला जायचा प्रोग्राम असेल तर तोही बऱ्याचदा बारगळतो किंवा फिरायला गेल्यानंतरही कामधंद्यांचं रामायण यांचा सुरू असतो. बरेच जण सुट्टी काढून कुठे फिरायला गेले तर हा व्यावसायिक पार्टनर चक्क झोपतो, पूर्ण आराम करतो आणि त्यावेळेस त्याच्या पार्टनरचा बाहेर फिरायला जायचा मूड असतो. व्यावसायिकाच्या पत्नी या बऱ्याचदा खूप खूप पॉझिटिव्ह होतात. व्यावसायिक व्यक्तीला स्पेस द्यावा लागतो, त्याचे आर्थिक गणित त्याला बघायची असतात, काही डील्स त्याला फिक्स करायचे असतात, टॅक्सेशनची प्रक्रिया, कामगारांचे आणि सहकाऱ्यांचे नखरे त्याला झेलायचे असतात, प्रतिस्पर्धी व्यवसायाची व्यावसायिकाची कुरगुडी सांभाळायची असते आणि स्वतःचा आबाई राखायचा असतो. तर एक नाही, अशा अनेक संकटातनं त्याला बाहेर पडायचं असतं, मल्टीटास्क करायचं असतं आणि एवढं करूनही त्याला त्याच्या व्यवसायात कायमस्वरूपी टिकून राहायचं असतं. या सगळ्या भानगडीत तो स्वतःच हरवलेला असतो आणि म्हणून यशस्वी व्यावसायिकाची पत्नी जी होणं तितकं सोपंही नसतं. खरं तर हे सगळं तो त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या पत्नीसाठी करत असतो. त्याला असं वाटतं की जगातलं सर्वात मोठं सुख जे भौतिकदृष्ट्या आहे ते त्याच्या कुटुंबाला मिळावं आणि तो तुमच्याकडे दुर्लक्ष करत नाही, तो फक्त स्वतःवर प्रेशर टाकत असतो. कारण त्याला माहिती असतं आपल्याला काहीतरी मोठं उभं करायचंय आणि जे आपल्या कुटुंबासाठी सर्वांसाठी असणार आहे. त्याला आपण काय करतो हे दाखवायला वेळ लागत असतो, पण का करतो हे मनात त्याच्या पक्का असतं. त्याच्या रिलेशनशिपमध्ये रोमांस थोडा कमी, पण रिस्पॉन्सिबिलिटी मात्र खूप जास्त असते.
प्रेम करताना तो फक्त एक पार्टनर शोधत नाही, तर तो सच्चा टीममेट शोधतो, जो यशाच्या प्रवासात बरोबर चालेल, सिद्ध झाल्यावर नव्हे. पण बऱ्याचदा यशस्वी उद्योजकांच्या पार्टनरमध्ये समजूतदारपणाचा अभाव असतो, त्यामुळे अशा मंडळींचे संसार हे घटस्फोटाच्या कगारवरती येत असतात. जिकडे तिकडे जगामध्ये उद्योजकांची हीच गत, राजकारण्यांची काही वेगळी असते असं नाही. किंबहुना स्वकर्तृत्वाने मोठी होणारी मंडळी त्यांच्यामध्ये किंवा त्यांच्या बाबतीत स्त्रिया, त्यांच्या पत्नी, त्यांच्या पार्टनरही कायमच दुःखी असतात. म्हणून या दोघांनी समजून उमजून वागायला हवं. आयुष्यातली महत्वाची वर्ष, तारुण्य हे तसं वाया घालवण्यात काही अर्थ नाही. घर तिथे प्रेम आणि तिथे रोमांस आणि रोमांस तिथं, हे सगळं जागच्या जागी ठेवून ज्याला करता येतं त्याचा संसार यशस्वी होतो आणि समाज जीवनही. म्हणून या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ साधणं फार गरजेचं आहे. उद्योजक किंवा उद्योगी व्यक्तीच्या पार्टनरने आपल्या पार्टनरचं टेन्शन समजून घेणंही गरजेचं असतं. सतत आपल्या मनासारखंच व्हावं असं कधी वाटू देऊ नये. त्याच्या पडत्या काळात त्याला साथ द्यावी, तर उभरत्या काळात त्याला जास्ती साथ द्यावी. तर असे हे मानवी मनाभोवती फिरणारं गणित तुमच्या किंवा तुमच्या कोणा परिचितांच्या बाबतीत घडतं का? आणि घडत असेल तर आणखीन काय काय समस्या उद्भवतात त्या मला जरूर कमेंटमध्ये विचारा. जसा वेळ मिळेल तसं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. अर्थात तुम्ही उद्योजक किंवा व्यापारी किंवा राजकारणी किंवा कर्तुत्ववान जो कामात सतत बिझी असतो अशा मोठ्या माणसाच्या पत्नी आहात का आणि तुम्हाला हे सगळं सामोरं जावं लागतंय का, तर मात्र तुम्ही भाग्यवान आहात. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साईराम.